छत्रपती संभाजीनगर शहरातील एम I D C Waluj परिसरामधील रस्त्यावर बिअरचा ट्रक पलटला. बियर घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये बियर बॉटल घेऊन जाणारा ट्रक पलटी झाल्याची घटना घडली आहे. शहरातील वाळूज परिसरामध्ये असलेल्या एन आर पी चौकात ही घटना घडली आहे. बिअरचा ट्रक पलटी झाल्याने रस्त्यावर बॉटलचा खच पडला. त्यानंतर नागरिकांनी बियर घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या घटनेमुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर वाळूज पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी ब बग्यांची व घेऊन जाणाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती.
फटाफट फुटल्या बाटल्या कधी.
येऊ घ्या मागे.